नाही तर काय मी बोलले असते.
तुमच्या काय काय अडचणी आहेत ते सांगा ना.
काय अडचणी?
साहेबांना काहीतरी अं, त्याचं नाव घे त्यांचं साहेब. हं.
बोला.
काय बोलू सांग ना.
कसं गेलं तुमचं जीवन आतापर्यंत?
आतापर्यंत माझा चांगलाच गेला जीवन.
चांगलं गेलं ना?
हां.
हं, बाकी?
बाकी काय,
माझं कोणच नाही म्हणून सांगा ना.
आता पण मी चांगलाच आहे. आता तिकडे नंतरकडे होते, तिथनं आल्यापासून मी इथे चांगला आहे. खाते पिते मजेत आहे, कसला त्रास नाही काय नाही.
हं. बाकी?
बाकी आता काय सांगू?
बाकी तुमच्या अडचणी काय काय पाहिजे तुम्हाला काय ते सांगा.
पैसे नाहीत.
मला मोदीकडचे पैसे पाहिजे.
मोदीकडचे पैसे ते कसे मिळणार?
अं, ते आता तू ठरव.
मी कसं ठरवणार?
मग त्याला काय करायला हवं ते तुम्ही सांगितलं पाहिजे ना. तुम्ही सांगा.
कसले मोदीचे पैसे? पंधराशे?
ते मुला मुलां
ते नाही,
कुठले? लाडक्या बहिणीचे?
मुलांचा त्रास असतो.
लाडक्या बहिणीचे नाही, ते दुसरे मिळतात नाही काय.
मग कुठले? दोन हजार
दोन हजार तीन महिन्याचे.
अं,
ते पाहिजेत.
अं.
पण त्याच्यासाठी काय काय लागतं ते कुठं आहे तुमच्याकडं काय?
काय आहे? आ, अ, बाबा आधार कार्ड नाही होत आहे इथे, तर तिकडचं गाव झालं असतं काय इथे?
हं. कुठलं?
तिथे जे मी खटपट केली असती, केली होती खटपट, पण खटपट केली होती. त्यांनी सांगितलं साठ वर्षात झाली, धंदा करते ना, साठ वर्षाची झाली की मिळत.
हं.
मग मी परत गेलीच नाही.
तुम्ही धंदा किती वर्ष केलात?
मोदीच धंदा वीस वर्ष तरी केला.
मला माझे माल
कुठला बांगडीचा?
हम्म.
मालक सुद्धा नाही, कोण नाही, कोणाचा आधार नाही.
कसला कसला बाय हाल वनवास काढला.
हं.
नंतर नंतर नवरा वारल्यावर आपले दिवस चांगले गेले, कमवलं खाल्लं.
हं. मग आता तुमची फक्त एकच अडचण आहे, मोदीचे पैसे.
हम्म.
हसताय काय? सांगा ना सरळ काय ते.
मोदीचे पैसे मिळत होते.
मोदीचे पैसे मिळतील मिळतील.
हा, माझं कोण नाही, मुलं नाही, काय नाही, मी दुसरीकडे घर नाही दार नाही मला.
मला कोणाचा आधार असं सांगा ना.
हं.
म्हणा माझं कोण नाही
आता तुमच्याकडे आहे ते तर चुलत पुतणेच आहे ना, स्वतःच आहे माझा नाही ना.
हं. हं.
I don't want peace.
असं बोला.
I want problems always.
नाही
आणि
आणि काय सांगू?
पाणी नाही.
अजून सांगा काहीतरी.
मला एक दे.
नाही.
म्हणजे तुमचा प्रॉब्लेम फक्त एकच, मोदीचे पैसे.
हम्म. आता हे कधी येतात रत्नागिरीचं काय माहिती. पप्पा हे दादा गेले होते, पण पैसे जरा ब्लॉक झाले म्हणतात, नंतर येईल उशिरा.
आमचा आमच्या घरात त्रास आहे खूप.
बरं, ठीक आहे. अजून काय बोलायचं आहे?
काय बोलू?